अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यात खूप काही अशा गोष्टी घडत आहे ज्या तुझ्या मनाच्या विरोधात घडत आहे, पण तू संपूर्णपणे सुरक्षित आहेस, कारण तुझा देव तुझ्या सोबत आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाची आणि आशीर्वादाची ठरत आहेत. तुम्ही जर हे शेवटपर्यंत ऐकले तर तुमच्या आयुष्यात तुम्ही होणारे सुखद परिणाम अनुभव करू शकाल. वेळ गेलेली नाही, कारण देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुम्ही काही काळातच ती आनंदाची बातमी आकर्षित करत आहात. देव तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही संपूर्णपणे सुरक्षित आहात. हे ऐकून घ्या आणि मगच पुढे जा, कारण यातून मिळणारी तुम्हाला आनंदाची बातमी देवाकडूनच येत आहे. ती थेट तुमच्यापर्यंत पाठवण्यात येत आहे. तुम्ही आज रात्री जी काही प्रार्थना कराल ती मी स्वीकार करेल. तुमच्या समस्या संपवण्यासाठी देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तुम्ही कधीही मनाने नाराज राहू नका, एकांतात राहू नका. मी अनेकांचे जीवन मार्गी लावले आहे, त्याचप्रमाणे तुझेही लावणार आहे. तुझ्या मनातील शंका कुशंका बाहेर काढून टाक की तुझे काही वाईट होणार आहे असं कधीही मी घडू देणार नाही. मी तुझा देव आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. जेव्हा तू नामस्मरण करतोस आणि माझ्याकडे येतोस तेव्हा तेव्हा ते सर्व काही घडू लागते जे तुला हवे आहे. तुम्ही सकारात्मक होत आहात. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडला आहे त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढवण्यात येत आहे. तुमच्या प्रगतीचे मार्ग खुले करण्यात येत आहे. तुमची प्रतीक्षा संपवण्यात येत आहे. मार्ग दिसणार आहेत आणि तुम्ही अधिक पुढे जाल, कारण तुमच्यासाठी ते मार्ग देव प्रत्यक्षात देत आहेत. जर तुम्ही त्या मार्गावर चालण्यासाठी तयार असाल, सज्ज असाल तर सर्व काही शुभ घडणार आहे. या मंगल प्रसंगी देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. देव म्हणतो, जेव्हा जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता आणि काही मनात प्रश्न ठेवता तेव्हा मी त्यांचे उत्तरही तुम्हाला प्रदान करतो. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास करतो त्याला कधीही हारण्याचा सामना करावा लागत नाही. माझे आशीर्वाद थेट स्वर्गातून त्याच्यापर्यंत येऊन पोहोचतात आणि त्याच्या हृदयात ते सर्व काही शांतता, आनंद प्रदान करणारे माझे आशीर्वाद त्याचे संपूर्ण संघर्ष संपवतात. तुम्ही देखील या क्षणाला हा संदेश ऐकत आहात तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यातील ते संघर्ष संपवत आणि तुम्हाला सुखाचे, आनंदाचे क्षण देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.